जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चांदई येथे पंधरा ऑगस्टचे ध्वजारोहण शालेय समितीचे अध्यक्ष यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले.
वरच्या. फोडा तुम्ही. अलीकडलं एक दुसरी बाजू हा.
या प्रसंगी तलाठी, पोलीस पाटील, आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक, शालेय समितीचे अध्यक्ष, सदस्य, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, महिला, पुरुष उपस्थित होते. साळवे सर यांनी कवायती करून दाखवले.
आमची आहे बोली, अस्मानी सारखे भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय हे माय.
जे विद्यार्थी व विद्यार्थिनी शिष्यवृत्ती परीक्षेत पास झालेले आहे व जिल्ह्यातून प्रथम क्रमांक हे शाळेतून मिळवलेला आहे, या सर्व विद्यार्थ्यांचा व विद्यार्थिनीचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थिनींनी गीत गाऊन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या बलिदान केलेल्या नेत्यावर आपली भाषणे केली.
August, we are celebrating seventy-nine Independence Day. Today is very important day for us. We got
तुझको सत सत नमन, दिल मेरा पुकारे.
करना चाहूंगा जो
मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांचा सत्कार आदर्श शाळा व चांगले विद्यार्थी घडवत आहे म्हणून गावकऱ्याच्या व मान्यवराच्या हस्ते सर्वांचा सत्कार करण्यात आला. शेवटी उपस्थितांचे आभार माजी सरपंच रामदास तळेकर यांनी शाळेच्या वतीने गावकऱ्याचे व मान्यवराचे व गावकऱ्याचे आभार मानले.
माजी सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच आणि आलेले सर्व सर्व प्रेम करणारे नागरिक बंधू आणि भगिनींनो, या प्रांगणामध्ये आपण सर्वजण पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी आहात, त्याबद्दल मी चांदई एक्को या गावाच्या वतीनं सर्वांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो.